कार्यक्रमात बसलात, जर टाळी तुम्ही वाजवायला कुचरपणा केला, सकाळपारी पोट दुखल्याशिवाय राहायचं नाही बरं का. मला परत फोन करून म्हणू नका ताई तुम्ही म्हणलं तसंच झालं. कारण नुसतं बसूनही तर टाळी वाजली पाहिजे. या ठिकाणी आपण देवाचं नामस्मरण आपल्या कानावरती येत आहे. नेत्राव तिकडे जाओ. हा, पण अगोदर साहेबांचं गाणं, मुंडे साहेबांचं गाणं आणि त्यानंतर बाबासाहेबांचं गाणं असं होईल. कारण जसं बक्षीस तसं फरमाईश. असं नाही दहा हजार घ्या माझंच गाणं म्हणा, असं नाही. बक्षीस जसं दिलंय, जशा फरमाईश सांगितल्या तसं या ठिकाणी होणार आहे. मुंडे साहेबांचे कार्यकर्ते, मुंडे साहेबांचे फॅन, मुंडे साहेबांवरती प्रेम करणारे कोण कोण आहेत बरं? तरुण बांधवांपैकी, तरुण बांधवांपैकी क्या बात. महिला मंडळ यांच्यासाठी टाळ्या वाजवा, यांच्यासाठी तरी वाजवा टाळ्या. इंदुरीकर महाराज सतत सातत्याने इंदुरीकर महाराज कीर्तनामध्ये एक वाक्य वापरत असतात. कधी कीर्तनामध्ये, भजनामध्ये, जागरणामध्ये कसं बसलं पाहिजे? सुताक पडल्यासारखं बसू नये, असे उतरून तोंड घेऊन बसू नये, हसलं पाहिजे, थोडं टाळ्या वाजल्या पाहिजेत. कारण या ठिकाणी लावणी किंवा हिंदी मराठी गाणे नाही आहेत. कार्यक्रम बाप्पांनी खास तुमच्यासाठी ठेवलेला आहे. कारण त्यांनी लावणी शो आणला असता, डीजे शो आणखी मोठा आणला असता. कोणाचा? गौतमीचा नाही का? डीजे शो म्हणजे त्या पाटलीनबाई त्यांचा बी आणला असता, पण तुम्हाला चान्स मिळत नाही म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणून तुम्ही खुश असला पाहिजेत. आता खुश जर असाल तर जोरदार टाळ्या वाजून दाखवा. हाय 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 बर का, हाय हाय. आता काय करता, वाजवाच लागते ना. असू द्या, ऐकूया साहेबांचं गाणं. या ठिकाणी साहेबांना श्रद्धांजली या गाण्यातून वाहणार आहोत दोन गाणी. कार्यक्रमाची सांगता. माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर यांनी साहेबांच्या बद्दल अगदी सुंदर अशा वाक्यामध्ये हे गाणं तुमच्या पदरात पाडून द्यावा, सुंदर असं साहेबांच्या बद्दल थोडंसं भाषण करावं ही विनंती.
सर्व रसिकांना विनंती करतो, मुंडे साहेब म्हणजे आपल्या सर्व बहुजनाचा जीव का प्राण होता.
ती या मराठवाड्याची शान होता. मित्रांनो, मुंडे साहेबासारखा माणूस जन्माला येणं म्हणजे बहु कठीण आहे. पण चंदन नाहीशी झाला असेल तरी पण चंदनाचा सुगंध अखंड दरवळत राहिला. त्यांच्या आठवणी आहे त्या, त्यांनी केलेलं कार्य चंद्र सूर्य असेपर्यंत जग अमर आहे. अशा इतिहास घडवणारा तीन मित्रांचा मेळा होता. त्यात लातूरचे विलासरावजी देशमुख साहेब, उस्मानाबादचे आणि आपल्या बीड जिल्ह्याचे, या सर्व भारत देशाचे म्हटलं तरी चालत ते मुंडे साहेब. त्यांचा जन्म आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नात्रे गावात झाला. आई रुक्मिणी आणि वडील पांडुरंग आप्पा यांच्या घर कुटुंबात जन्माला आलेला हा मुलगा शेवटी गल्लीपासून दिल्लीपर्यंत गेला आणि त्यांचं कार्य त्या गीतामध्ये आहे. त्यांनी ती गीत सादर करावं आणि आपल्या सर्व रसिकांनी शांततेनं सहकार्य करावं अशा अपेक्षा व्यक्त करतो.
पहिला मंडळ रसिक बांधव, हेच गाणं चार नेत्यांवरती सुद्धा श्रद्धांजली गीत मी केलेलं आहे. माझे मिस्टर करण पाटोळे यांनी लिहिलं आहे. ते गाणं तुमच्या भेटीला लवकरच येणार आहे. मुंडे साहेब, प्रधानमंत्री वाजपेयी साहेब, आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेबजी ठाकरे या चौघांवरती गाणं लिहिलेलं आहे श्रद्धांजली गीत. ते तुमच्या भेटीला कोमल पाटोळे ऑफिशियल या चॅनलवरती तुम्हाला ऐकायला बघायला मिळेल. त्याचं फक्त एक कडवं तुमच्या समोर मी गाते. आ महाराष्ट्राच्या नेत्यांची मी गाथा अशी गायली, महाराष्ट्राच्या नेत्यांची मी गाथा अशी गायली. फक्त एक कडवं तुमच्यासाठी वाजवायचं नाहीये.
आहा.
मुंडे वाजपेयी दिघे ठाकरे यांना श्रद्धांजली वाहिली, मुंडे वाजपेयी दिघे ठाकरे त्यांना श्रद्धांजली वाहिली. या चालीवरती हे गाणं गेलं आहे म्हणून ऐकूया साहेबांना श्रद्धांजली. महाराष्ट्राची जनता ही नाथा विना नाथ झाली. महाराष्ट्राची जनता ही नाथा विना नाथ झाली. मुंडे साहेब होते ना गोरगरिबांचे वाली. मुंडे साहेब होते माय गोरगरिबांचे वाली. हे महाराष्ट्राची जनता ही नाथा विना नाथ झाली. महाराष्ट्राची जनता ही नाथा विना नाथ झाली. मुंडे साहेब होते ना गोरगरिबांचे वाली. मुंडे साहेब होते माय गोरगरिबांचे वाली. माया आणि ममता आमचा आधार तो होता. या गरीब जनतेचा कुठे हरवला नेता. माया आणि ममता आमचा आधार तो होता. या या गरीब जनतेचा कुठे हरवला नेता. दिन दुबळ्याची माये ही झोळी कुणी नेली. दिन दुबळ्याची माये ही झोळी कुणी नेली. मुंडे साहेब होते माय गोरगरिबांचे वाली. मुंडे साहेब होते गोरगरिबांचे वाली. क्या बात है मास्टर. असं वाटतंय मनाला देवाचरणी लीन व्हावं.
माझ्या मुंडे साहेबांनी आता पुन्हा जन्म यावं. बघा, असं वाटतंय मनाला, देवाचरणी लीन व्हावं. माझ्या मुंडे साहेबांनी आता पुन्हा जन्म यावं, आता पुन्हा जन्म यावं. शेतकरी मजुराची आज दशा कशी झाली, शेतकरी मजुराची आज दशा कशी झाली, शेतकरी मजुराची आज दशा कशी झाली. म्हणून मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचं वाली, मुंडे साहेब होते माय गोरगरिबांचं वाली. गोरगरिबांचं वाली. धन्यवाद.